नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बुधवारी LokSabha मध्ये वक्फ विधेयक जे आहे ते संमत झालं. प्रदीर्घ चर्चा या विधेयकावर झाली आणि त्यावेळेला सगळ्यांना एक आश्चर्य वाटलं की या विधेयकावर एवढी चर्चा झाली, एवढे सगळे लोक बोलले, वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं विश्लेषण करण्यात आलं. या सगळ्यामध्ये विरोधी पक्षनेता म्हणून राहुल गांधींची कोणती भूमिकाच समोर आली नाही. या राहुल गांधींनी खरं तर याच्यावर आकांडतांडव करायला पाहिजे होतं, सरकारला कोंडीत पकडायला पाहिजे होतं, पण विरोधी पक्ष नेताच गायब होता. ते त्या ठिकाणी होते की नव्हते, ते नंतर आले का, याविषयी अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत, पण प्रत्यक्षामध्ये राहुल गांधी कुठेही किंवा त्यांचं अस्तित्व तिथे जाणवलं नाही. प्रियांका वड्रासुद्धा तिथे उपस्थित नव्हत्या. त्यामुळे एकंदरीतच लोकांमध्ये आश्चर्य वाटत होतं की विरोधी पक्ष नेताच कसा नाही, इतर कोणी एखादा खासदार नसता तर गोष्ट वेगळी, पण राहुल गांधींसारखा विरोधी पक्ष नेताच जर तिथे नसेल आणि तो फक्त मतदानाला येत असेल तर त्या ठिकाणी आश्चर्य वाटण्याजोगीच परिस्थिती आहे. आता याच दरम्यामध्ये जेव्हा हे विधेयक मंजूर झालं LokSabha मध्ये आणि गुरुवारी राज्यसभेमध्ये ते मंजुरीसाठी ठेवण्यात आलं, त्यानंतर एक प्रश्न होता तो म्हणजे Narendra Modi भारताचे पंतप्रधान हे त्याच वेळेला बँकॉकला रवाना झालेले होते. 2 दिवसांची तिकडे बिमस्टेकची परिषद आहे आणि त्यासाठी Narendra Modi हे बँकॉकला, थायलंडला गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी अर्थातच त्यांचं इतरसुद्धा तिकडच्या लोकांची भेटीगाठी, भारत आणि थायलंड यांच्यातले संबंध याविषयीसुद्धा तिथे चर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा आहे. पण इथे योगायोग असा पाहायला मिळतो की एरवी वेगवेगळ्या पद्धतीचं ज्यावेळेला अधिवेशन असतं त्यावेळेला वेगवेगळे मुद्दे येत असतात, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा सुरू असते, वेगवेगळी विधेयकं समोर येत असतात. अशा वेळेला राहुल गांधी हे बऱ्याच वेळेला बँकॉकला गेलेले दिसून येतात. महत्त्वाच्या क्षणी राहुल गांधी कुठे असतात तर बँकॉकमध्ये असतात. आता ते नेमके काय करत असतात तिथे माहिती नाही, त्याविषयी कुठली अधिकृत माहिती कधीच समोर येत नाही. पण राहुल गांधी बँकॉकला गेल्याचं अनेक वेळेला दिसलेलं आहे. म्हणजे इकडे काहीतरी महत्त्वाचं भारतात चाललेलं आहे, त्यावेळेला विरोधी पक्ष नेता म्हणून ते पाहिजेत किंवा Congress चे नेते म्हणून ते तिथे पाहिजेत, तर त्यावेळेलाच ते नेमके गायब असतात आणि ते कुठेतरी बँकॉकला असतात. पण यावेळेला हे विधेयक, इतकं महत्त्वाचं विधेयक, वक्फसारखं विधेयक या ठिकाणी मांडलं गेलं, मंजूर झालं, ज्याची चर्चा अनेक दिवस या ठिकाणी चालू होती देशामध्ये आणि कशा पद्धतीने या विधेयकाला विरोध होणार, मुस्लिमांचा मोठ्या प्रमाणात आंदोलनं होणार, सगळीकडे मोठ्या प्रमाणात दंगली पसरू शकतात, अशा पद्धतीची चर्चा केली जात होती.
प्रत्यक्षात तसं काहीच झालं नाही. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एवढे महत्त्वाचं विधेयक ते LokSabha त तर संमत झालं, राज्यसभेत ते संमत होणार आहे, पण त्याच वेळेला नरेंद्र मोदीच बँकॉकला गेलेले आहेत. म्हणजे अर्थात त्यांचा अधिकृत दौरा आहे आणि त्याच्यामध्ये बिमस्टेक परिषदेमध्ये ते सहभागी होणार आहेत. आणि राहुल गांधी मात्र भारतात आहेत, पण भारतात असून काहीच उपयोग नाही आहे त्यांचा, कारण ते इथे काहीच बोलत नाहीत. त्यांनी एक्सवर पोस्ट टाकली पण त्याला काही महत्त्व नाही. तिथे LokSabha मध्ये मात्र ते बोलायला उभे नव्हते, ते काही बोलले नाहीत या सगळ्या मुद्द्यावर. अर्थात आपल्याला बोलू दिलं जात नाही अशी त्यांची एक काहीतरी रडकथा जी आहे ती गेले अनेक दिवस चालू आहे की आपल्याला बोलू दिलं जात नाही, आणि जेव्हा बोलू दिलं जातं तेव्हा ते काहीतरी विचित्र बोलतात, हे आपण पाहत आलेलो आहोत. आता या ठिकाणी राहुल गांधी या सगळ्या बाबतीत एवढं सगळं महत्त्वाचं विधेयक आहे, या सगळ्या बाबतीत एवढे उदासीन का आहेत, काय नेमकं कारण आहे, हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून हा मी मुद्दा उपस्थित केला की अशा महत्त्वाच्या विधेयकाच्या वेळी नेमके राहुल गांधी बाहेर असतात कुठेतरी, विशेषतः बँकॉकलाच असतात, पण यावेळेला ते भारतात आहेत आणि नरेंद्र मोदी बँकॉकला आहेत. पण नरेंद्र मोदींचा दौरा कशासाठी हे सगळ्यांना माहिती आहे. मग ही परिस्थिती का आली राहुल गांधींवर, ते उदासीन का आहेत एवढे? प्रियांका वड्रा सुद्धा उपस्थित नाहीत. हे काय दर्शवतं, तर यावरून हे स्पष्ट होतं की हे वक्फ विधेयक जे आहे, ज्याविषयी इतके दिवस बोललं जात होतं, जे कुठेतरी अडचणीत येईल, सरकार अडचणीत येईल, सरकारची कोंडी होईल अशा पद्धतीने सांगितलं जात होतं, ते विधेयक सहज संमत झालं. अर्थात प्रदीर्घ चर्चा झाली, त्याच्यामध्ये असलेले सगळे जे काही दोष होते ते सगळे दूर करण्यात आले, सगळे काही पार्लमेंटरी समिती त्यासाठी नेमण्यात आली, सगळ्यांची मतं घेतली गेली, सगळ्यांकडून त्यांचे त्यांचे जे काही त्याविषयीचे अभिप्राय असतील ते मागवण्यात आले आणि त्यानंतर हे सगळं विधेयक संमत झालेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीने किंवा त्यांच्या सरकारने अशी जय्यत तयारी केली होती की हे विधेयक व्यवस्थित मांडलं जाईल, तिथे कोणत्याही प्रकारचा विरोध मुस्लिमांकडून होणार नाही, त्यांच्यापर्यंत योग्य माहिती पोचवली जाईल, हे सगळं दिसून आलं. नाहीतर अशीच तयारी होतीच की वक्फ विधेयक जे आहे त्याला जबरदस्त विरोध केला जाईल. जसं CAAच्या वेळेला मुस्लिमांनी विरोध केला, जे विधेयक मुस्लिमांच्या विरोधात नव्हतंच, भारतीय मुस्लिमांच्या किंवा कुठल्या मुस्लिमांचा काही संबंधच नव्हता त्या विधेयकाशी, पण त्याला जबरदस्त विरोध केला गेला होता. शाहीन बागसारखं आंदोलन उभं केलं गेलं होतं. त्यामुळे तसंच आंदोलन वक्फच्या वेळेला सुद्धा उभं राहील अशा पद्धतीची एक चर्चा होती गेले अनेक दिवस, पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही. उलट आपण पाहिलं अनेक ठिकाणी मुस्लिमच रस्त्यावर उतरले, कुठे कोणाच्या हातात गुलाबाची फुलं आहेत, पुष्पगुच्छ आहेत, कोण पेढे एकमेकाला भरवते, मोदींचा जय जयकार चालू आहे आणि विधेयक जे आहे त्याचं स्वागत केलं जाते. साजिद रशीदी यांच्यासारखे मोदी विरोधक हे सुद्धा म्हणतायत की हे विधेयक आलंय, चांगलं झालं एका अर्थाने.
याच्यामधून मुस्लिमांचं कोणतंही हित साध्य होत नव्हतं, हित साधलं जात नव्हतं, उलट त्यांचा अन्याय होत होता. त्यामुळे या विधेयकामध्ये ज्या सुधारणा केलेल्या आहेत, दुरुस्त्या केलेल्या आहेत, त्यातून मुस्लिमांचं हित होईल असं सांगणारे मुस्लिम नेते आता पुढे येऊ लागलेले आहेत. हे सगळं काहीतरी निश्चितपणे बदललेलं चित्र दिसून येतं. याच्यामागची अनेक कारणं असू शकतात. एक तर हे विधेयक मांडण्यासाठी जी जय्यत तयारी सरकारने केली, ज्या पद्धतीने हे विधेयक मुस्लिमांच्या हिताचं कसं आहे हे कसं सांगितलं जाईल, ते मुस्लिम विरोधातलं नाही आहे, मुस्लिम धर्मियांच्या विरोधातलं नाही, हे सांगण्यात भारतीय जनता पार्टी NDAचे सरकार जे आहे ते यशस्वी ठरलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आता काही बोलण्यासारखं राहिलेलंच नाही हे राहुल गांधींना पुरतं कळलं असेल. किंवा कदाचित असंही असेल की हे विधेयक इतकं किचकट आहे, तांत्रिकदृष्ट्या त्यातल्या अनेक गोष्टी ज्या आहेत ते नीट समजावून सांगाव्या लागतात आणि त्याला विरोध करताना सुद्धा जो कोणी विरोध करेल त्याच्याकडे काहीतरी निश्चितपणे ठोस अशा गोष्टी पाहिजे की जो ठामपणे त्याला विरोध करू शकेल. तसं काय राहुल गांधीकडे असण्याची शक्यता नाही. ते एरवी नेहमीच काहीतरी चीन, अदानी असे मुद्दे घेऊन उपस्थित होतात तिकडे, त्याच्यावरच बोलतात. पण या विधेयकावर बोलायचं तर आपली मांडणी चांगली पाहिजे, आपल्याकडे वक्तृत्व चांगलं पाहिजे, तर आपण त्यावर बोलू शकतो. आणि त्यामुळे कदाचित ते गप्प बसले असतील, हे एक कारण असू शकतं. बोलण्यासारखं काही राहिलंच नसेल, कारण समोर आपण पाहिलं की या संपूर्ण चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री Amit Shah पूर्णवेळ तिथे बसून होते. प्रत्येकाची भाषणं त्यांनी ऐकली. जेव्हा मध्ये पाहिजे तेव्हा त्या ठिकाणी सूचना केल्या का काही एखाद्याने मुद्दा उपस्थित केला तर तो खोडून काढला. तर त्यांच्यासारखे तयारीचे नेते तिथे समोर असताना राहुल गांधींनी काय बोलावं हे कदाचित प्रश्न असेल त्यांच्यासमोर. हे कसं बोलायचं आपण, काय बोलायचं नेमकं, विरोध तरी कसा करणार? किंवा आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे अशी आंदोलनं उभारण्याची आता ताकदच राहिलेली नाही. जे देशविरोधी गट आहेत काही, त्यांच्या गटांमध्ये ताकदच राहिलेली नाही की आता आपण विरोध तरी रस्त्यावर उतरून कसा करायचा, कारण जे काय फंडिंग होत होतं त्यांना, त्यालाच पूर्णपणे विरोध झालेला आहे, त्यालाच कुठेतरी अडथळे आता आलेले आहेत आणि ते थांबवून टाकलेलं आहे, त्याला कात्री लावण्यात आलेली आहे. एक तर अमेरिकेमध्ये ट्रम्प सरकार आलेलं आहे, त्यामुळे जॉर्ज सोरोस यांच्या रूपामध्ये हे जे फंडिंग होत होतं विविध देशांमध्ये इकॉनॉमिक डेव्हलपमेंटच्या नावाखाली, ते फंडिंग बंद झालंय. त्यामुळे ही सगळी आंदोलनं थांबलेली आहेत. आपण पाहतोय आता पॅलेस्टाईनचं एवढं सगळं झालं, तिथे उलट हमासच्या विरोधात आंदोलन सुरू झालं. हे कधी झालं होतं का यापूर्वी? यापूर्वी पॅलेस्टीनच्या बाजूने आंदोलनं व्हायची, भारतात सुद्धा व्हायची. एवढं सगळं घडलं, एवढे सगळे लोक मारले गेले, हमासच्या या सगळ्या आतताईपणामुळे पॅलेस्टीनचे. आणि इस्रायलने अजूनही आक्रमण सुरू ठेवलं आहे, पण कुठेही आंदोलनं दिसत नाहीत. पॅलेस्टीनच्या बाजूने आंदोलन दिसत नाहीत. उलट हमासच्या विरोधात तिकडेच गाझापट्टीमध्ये आंदोलन होत आहेत. भारतामध्ये सुद्धा शेतकरी आंदोलन झालं, हे CAचं आंदोलन झालं. पण आत्ता आपण पाहिलं पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलं ते चिरडून टाकण्यात आलं, कोणी त्याला विरोध केला नाही, देशभरात कुठे आवाज उठला नाही. याचं कारण यांना मिळणारं फंडिंग बंद झालेलं आहे. आत्ताच भारतामध्ये ईडीने 3 अशा NGOंवर कारवाई केली, ज्या NGOंना या सोरोसच्या इकॉनॉमिक डेव्हलपमेंट फंडिंगच्या माध्यमातून पैसे मिळत होते. जवळपास 25 कोटी रुपये त्यांना मिळाले. फार मोठी रक्कम नाही आहे ती, पण अशा अनेक रकमा अनेक NGOंना मिळालेल्या असू शकतात. त्याचा शोध आता ED घेते आणि सरकार इतकं भक्कम आहे की अशा पद्धतीचे फंडिंग आता सरकारच्या परवानगीशिवाय कोणालाही मिळू शकत नाहीत, हे स्पष्ट झालेलं आहे. म्हणजे फंडिंगच नाही, मग फंडिंग नसेल तर आंदोलन कसं करणार? कारण ही आंदोलन या फंडिंगवरच उभी होती, हे आता पुरेसं स्पष्ट झालेलं आहे. मग आंदोलन काय करायचं नेमकं? त्याला पैसाच उपलब्ध होत नसेल तर कोणत्या पाठबळावर आंदोलन करायचं, हा प्रश्न असल्यामुळे आता हे आंदोलन उभं राहणार नाही. मग नेमका विरोध लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये करून उपयोग काय, काय नेमकं होणार, हा सध्याचा प्रश्न आहे. आणि त्यातून मग असं पाहायला मिळतं की राहुल गांधी हे गप्प बसलेले आहेत, मिठाची गुळणी घेऊन बसलेले आहेत की काही बोलायचंच नाही, म्हणून त्यांनी एक्सवर पोस्ट केली. एवढ्यापर्यंत हा विरोध आलेला आहे आता. त्यामुळे ही सगळी परिस्थिती बदललेली जी दिसते आपल्याला, त्याचं कारण हेच आहे. म्हणजे एका वेळेला अशी अधिवेशनं व्हायची किंवा असे महत्त्वाची विधेयकं यायची, त्यावेळेला राहुल गांधी बोलायचे पण बँकॉकला पण रवाना व्हायचे, अचानक अचानक ते गायब व्हायचे कुठेतरी. यावेळेला ते भारतात आहेत सुदैवाने, पण ते बोलत काहीच नाहीयेत. पण Narendra Modi मात्र बँकॉकला आहेत, ते देशहिताचं काम करण्यासाठी तिथे गेलेले आहेत. भारत आणि थायलंड यांच्यातले संबंध वृद्धिंगत करण्यासाठी गेलेले आहेत. त्याशिवाय भारत आणि थायलंड यांच्यामध्ये कसं सांस्कृतिक नातं आहे हे सुद्धा ते सांगतायत. तिकडे भारतीयांनी त्यांचं जबरदस्त स्वागत केलेलं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. मी किती बदललेलं आहे पहा पूर्ण वातावरण. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.